सुन्याचा पण करायचे, सुन्याला पण पाहिजे.
मला पण बघायचे.
याला पण.
पण मी मी ठेवले त्याची बघून.
तिघ तिघ तसं जाऊ.
आता यांना बघायची भारी बघ.
आम्ही तिघे रांडके आहो.
पोत्यात भर भर भर, पटकन पटकन पोत्यात भर बाळा.
दरीला धर.
नाही नाही नाही, तू नाही, पोत्यात भर तू.
घे.
ऐका बा आईला.
मस्त माहिती पोत्यात भरेन, ये लवकर बस याच्यात.
बा भर पटकन. काय?
अरे इकडे तू पोत्यान टाकतो तुला.
धर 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 भाव्या धर. त्या चप्पल आणायला गेले आता बाबा बघा. ये ना इकडे ना.
मारीन नाही.
हा किल्ला महाराष्ट्रातील एक भव्य डोंगरी किल्ला आहे. हा किल्ला सह्याद्री पर्वतरांगांमध्ये रायगड जिल्ह्यातील महाड या ठिकाणापासून सुमारे 25 किलोमीटर या अंतरावर आहे.
तर दिवाळी निमित्त सापगावमध्ये भरवली होती किल्ले स्पर्धा. त्या किल्ले स्पर्धेचा आम्हाला नंबर काढण्यासाठी आम्ही चाललोय. तर माझ्यासोबत आहे भावेश हो बघा. भावेश आणि दुसरा भावेश पण आहे, तो गेलाय मोबाईल आणायला, कारण की त्याला पण शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे बनवायचे आहेत. तेव्हा निघालाय तिकडनं. तर चला निघूया आता आपण. तर मित्रांनो, हा आहे प्रतापगडाचा मुख्य भाग. हा बनवलाय प्रथमेश भांडे, सृष्टी भांडे, अंश भांडे आणि आयन शेख यांनी बनवलेला आहे. तर चला गावामध्ये निघालो आम्ही. तसंच गाडीला किक मारली आणि निघालो गावाकडे. किल्ल्याला
जाऊन झाला ना.
कसा काय धावून गेला? पावसामुळे पोरांची मेहनत थोडी वाया गेली होती. बघा तर.
किल्ला बोलतो धावून गेला.
हा
बघा ना, महाराज बांधलं किल्ला कधी धावून गेलात का? अख्खा किल्ला तसाच आहे. हा ना, बोलतात किल्ला धावून गेला.
अरे मोठाल्या पोरा नंबर येतील ना, प्रत्येकाला 500 500 ठेवायचं त्या नाही.
बघा यांची समस्या काय, प्रत्येकाला 500 रुपये.
मग
आता वर्गणी करायला लागेल आम्हाला.
मग एवढं द्यायचं का?
भाव्या.
बारीक पोरांना मजा आली असती. मग एकाला अकरा द्यायचं तर सगळ्यांना द्यायचं.
तसेच गाडीला किक मारली, पुन्हा निघलो आम्ही गावाकडे. दुसऱ्या साईडने गेलो. वातावरण बघा किती सुंदर आहे बघा. आणि हे भात शेती, तर भात शेती बघा कशी पावसाने जोर घातली, तर सगळा भात एक साईडचा पडला होता. हे ताला बघा कसा साचलाय. पोचलो आम्ही किल्ल्याजवळ. आता किल्ल्यावर पोचलो. आता आता कोणता किल्ला आहे तो आम्हाला काय माहित नाही. आता किल्ल्यावर पोचला होता भावी. आता इथून ट्रेकिंगला आम्ही सुरुवात करतो. ट्रेकिंगला सुरुवात करतो आता आम्ही इथून गड चढायला. तर मित्रांनो, खूप मेहनत घेऊन हा किल्ला बनवला होता. तर किल्ला एकदम भारी होता, एकच नंबर किल्ला बनवलेला होता. बघा तुम्ही पाहू शकता कसा किल्ला आहे. तर हा किल्ला आहे आपला प्रतापगड. तर हे बघा अफजल खानाचा कोतला काढताना पण दाखवला इथे. तर कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि जय शिवराय लिहायला पण विसरू नका. तर मस्त कमाने वगैरे सर्व दाखवले होते शेतकरी. आता ही कमानी बघा, प्रवेशद्वार आहे आपला. समोरच हत्ती वगैरे दाखवले होते, साईडला गाव दाखवलं होता, घरं दाखवलं होतं, शेतकरी दाखवले होते. असे भरपूर काही त्यांनी दृश्य दाखवले होते. त्याला जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला होता. समोरच तोफ.
नाही नाही नाही,
मला घेऊन त्याची हाऊस होते, तो बेकार आपला आहे. हार सोड आहे.
घ्या आता तुम्ही.
हार सोड मला मला.
तर आम्ही नंबर काढता काढता बाबा ऊन एवढा लागत होता का थार होत नव्हता थार. आणि भावेश बोलतो अरे उन्हात फोटो एवढं भारी येतात ना खतरनाक. नंतर स्वतःच फिरला नाही सुन्या बोलतो अरे काय घाम फुटला लय खराब अवस्था चालू आहे. कसं वाटतंय?
दिसताना चेहऱ्यावर कसा वाटतंय?
कडक भाई, ऊन पण कडक आहे.
हा नल लावलाय चेहऱ्याला.
नल्ला
अरे घाम होत आहे, घाम होता ना, घाम फुटलाय.
घाम फुटलाय. मग काय थंडा बंडा वाजतो का नाही?
खांता पेशीत बोल.
हा कोणता तरी प्याव ना.
चालेल.
तर आज भाव्याकून आपल्याला सोय थंड्या वगैरे थंड्याची सोय आपल्याला भाव्याकून.
थांब थांब, त्यांचं एक मिनिट थांब. काय म्हणताय?
मस्त चमकतंय ते.
काय चमकताय?
हो द्या. लाइटिंग आहे ना त्याच्यात.
कुठे लाइटिंग आहे?
मग आहे.
मग त्याच्यावर दिसत नाही.
मग आता मग रात्रीची लागते ना.
आता पण लावा ना, मग चमकल ना.
हा?
आता उन्हात चमकल.
जा ना, जा ना तिकडून लांबूनच बोल.
रात्रीचे फोटो
अरे कडक
या बघ
व्हिडिओ पाहिजे होती, व्हिडिओ काढला
व्हिडिओ आले का?
कसे उड्या मारते तो. चाल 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 चाल, धर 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 धर, याला धर याला धर याला धर याला धर याला धर, धरू धरू का त्याला?
डुंबल याला, याला डुंबल. सगळी कालीच आहेत. एकाला तर कलर दुसरा आहे आहे.
नाही, एक कलरचा बॅगला याला.
अरे कलर. हा हा, ते आतमध्ये घर आहेत का? कसं मोठा पटांगण आहे समोर, ते गेल्या वर्षी काढला होता.
तो लय मोठा आहे.
मग तोच किल्ला आम्ही विसरला तर तो किल्ला पाहायला चालला. भाव्यांनी कुठं गवसून काढला काय माहित.
मी विसरलेलो.
त्या दिवशी त्याने वाटतं बघितलंय.
हा लय मोठा किल्ला आहे तो, लय मोठा आहे.
हा कोणता आहे पण? तर मित्रांनो असे भरपूर मोठमोठे किल्ले पोरांनी बनवले, 101 किल्ले आहेत. आता टफ फाईट होणार आहे यांच्यामध्ये. तर दाखवतो अजून भरपूर किल्ले आपल्याला पाहायचे आहेत. तर चला बघ आता बघला नाही का रे कधी? ना काय लास्ट पिक्चरची सोय कर ना इथं.
ठीक आहे, बस.
त्याला उलट एवढा मारावा आम्ही. अरे बाबा काय आहे का रे याची काही?
हे शेऱ्या पाऱ्यावाले देतील तुला.
<laughs> हो ना.
मस्त रांगोळी बिंगोळी काढली ती समोर, पण त्या पाण्याने.
पाण्याने वाट लावली.
काय करायचं आता पाण्याला आपण?
काहीच करू शकत नाही, जसं आहे तसा बघू. परत काढलेले व्हिडिओ, त्याच्यावरून आपण नंबर काढणार आहे, काय विषय नाही.
तर मित्रांनो पोचलो मुरुड जंजिरा किल्ल्यावर. तर बघा कसा खतरनाक किल्ला बनवलाय. होड्या बिड्या दाखवल्यात, मावले बिवले घराबिरावरचे दाखवलेले आहेत जंजिरा किल्ल्यावरची.
लाव जरा.
मग आता लाव ना मग लाइटिंग, आता लाव ना.
किती जणांचे आहेत?
<laughs> लावू दे लाइटिंग,
हा बघला लाइटिंग लावली होती.
लाइटिंग लावू दे. चला मग.
चला तिकडे पुढचा जा, चला. हा घेतला ना शूट.
बघ रे.
म्हणजे एकदा थांबलाय का एक एक घरात?
हा?
एक घरात एकदा थांबला का?
तर मित्रांनो पाऊस पडला त्याच्यामुळे किल्ल्यांचा कलर वगैरे पोरांनी केलेले होते ते पण पूर्णपणे निघून गेलंय. बघा आता नॉर्मल कलर झाले व्हाईट, तो चुना होता म्हणून राहिलाय, नाही तो कलर पण राहिला नसता. तर असे भरपूर किल्ले पोरांनी बनवलेले होते ते पण मोडीच गेलेत. तर आजचा अन्नदाते आहेत भावेश शेळके.
थम्सअप आण, थम्सअप थम्सअप.
तर थम्सअप आता थंडा वगैरे घ्यायला लागला, ऊन पण तेवढाच लागतो तसं. जाऊ आता बघू, थंडा घ्यावा तर थंडा वगैरे पितो, पुन्हा जातो गावामध्ये आम्ही बघू.
हे कोण आहे हो? किल्ल्यावाला बोलव.
चल समोरच दुकान
मोठी आहे बा.
घे, तुला पटेल तशी
थंड्याची बाटली पाहिजे आम्हाला. थंडीची बाटली,
काय रे?
थंडीची वाटली.
थंडीची बाटली भेटेल का मग?
हा ना.
दुकानात पोचल्यानंतर भावाच्या हातात भेटली ती पंपवाली पाण्याची बॉटल. घेतला पंप ना लागला आपसाला, धर आपस धर आपस धर आपस. त्याला बोललो मार आता सगळ्यांच्या तोंडावर, आता काय करतो, गरमा पण तेवढाच होत होता ना. घेतला भावानी लगेच एक पावर आता माझ्या तोंडावर, तर त्याने लगेच मारला. बघा म्हणजे बघा चाललं त्याचं.
भगवद्गीता वाजी घेतली काय?
आलो ना, चार्जिंग नाही मोबाईल मध्ये, मोबाईल काय ते थोडा.
बघ रे, पण चांगली गोष्ट आहे.
तळ्यावर बघ भगवद्गीता वाचतोय आता.
चार्जिंग नाही ना तर लाईट घालवतो मी लागला तर. त्यात मोठी चांगली गोष्ट,
हा म्हणजे चांगल्या तरी गोष्टी होतील.
चांगल्या गोष्टी भांडायला लागल्या. 40 वाला आहे, 20 वाला आहे, 45 वाला आहे, द्याव का नको?
द्या
आम्ही गिरायक आहे, आम्हाला कसं नम्र विनंती केली पाहिजे, बाबा घ्या तुम्ही.
घ्या तुम्ही, घ्या बाबा, घे बाबा. आता बाबा बोललो का जास्त वाटका भरू नको.
हा.
एक्सपायरी डेट बघतोय बघा आता तू. म्हणजे किती चेकिंग चालू आहे बाबा. भर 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 पटकन पटकन पोत्यात भर बाळा.
दरीला धर.
नाही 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 तू नाही पोत्यात भर तू.
इकडे.
ऐका बा आईला.
तुला पोत्यात भरेन, ये लवकर पैशाच्या.
भर पटकन.
अरे इकडे तू पोत्यात टाकतो तुला,
काय धर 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 भाव्या धर. त्या चप्पल आणायला गेले आता बाबा बघा. ये ना इकडे ना.
मारीन नाही. इकडे तुला पोत्यात टाकेन इकडे. या बघ नाही तू इकडे,
हो ये काय बोलते हो ना कशी इकडे भाईजान अंगावर ना.
तू इकडे नाही, तुला पोत्यात टाकेन.
नाही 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 धर ही बाई ही बघ.
ये लवकर गिलोटा, ये लवकर.
नाही तिला धरत तू
नाही आज आज भरेन हिला.
नाही ना, घेऊन जाईल.
ए आला निला गाड्या.
बाळा धर धर. बा वर्ष गेले भांडण करायला आमच्या खाली येईल आता.
ये तू आले, तू ये इकडे.
कसं काय गेला? अरे तुला पाण्याला पण तारपत्रे लोक टाकायला, तारपत्रे टाकायला लोक मग बोलते आमचा किल्ला गेला.
फोटो कोण काढता? आम्ही व्हिडिओ काढतो.
हा
Hello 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 hello,
mike दे, माईक दे पटकन पालाली.
काय बोलणार? बोलायच्या अगोदर माणूस फरार.
अरे बघा पावसामुळं किल्ले सगळं वाहून गेलं. बांधकाम जरा कच्चा होता ना त्याच्यामुळे वाहून गेले. ए पक्का बांधकाम गेला असता झाला असता. ती काय अवस्था झाली काय नाही, आहे व्यवस्थित आहे.
किल्ल्यावर मावले म्हणजे एकदम कडक लावलेत.
कडक बंदोबस्त आहे अब्दुल म्हणून.
चालायलाच नको कोणाला.
ऊन भरपूर लागतोय, थंडा घेतो मस्त.
दुकानात
कुठे भेटतो थंडा?
80 वाला धंदा
100 वाला
दुकानात 100 वाला थंडा द्या.
हा का?
पण तो कापणार नाही आपल्याला.
मोठा थंड्याची बाटली मँगो. बक्षीस रद्द करण्यात यावा.
विसरला लगेच का रे बाब्या? किल्ल्याची माहिती विसरलाय तो. किल्ला रायगड.
नाही, कधी पण अटॅक होईल.
मग आता माहिती सांगायची.
कोण माहिती सांगा?
बघू, वाचलं आम्ही.
वाचले नाही.
<laughs> ऐकले ते.
हा किल्ला चंद्रराव मोरे यांनी 1030 मध्ये बांधला होता. सर्वप्रथम या किल्ल्याचे नाव रायरी या नावाने ओळखले जात होते. पण सन 1670 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तो किल्ला ताब्यात घेतला आणि हिरोजी इंदुलकरांनी याचे हस्ते त्याचे नूतनीकरण करून त्याला रायगड असे नाव देण्यात आले. सन 1674 मध्ये रायगड किल्ला मराठा साम्राज्याची राजधानी घोषित केली गेली.
एक किल्ल्याची आपल्याला माहिती भेटली, एकानेच सांगितलं. अख्खा किल्ला फिरलो पण एकानेच माहिती सांगितली किल्ल्याबद्दल.
तो नाही का बोललास तू इथं
तर चला अजून भरपूर किल्ले आहेत ते पाहायला जायचे आपल्याला.
1600 बोलला
तर हा आहे हिरकणी बुरुज. पहिले आपल्याला ती कविता असायची हिरकणी बुरुजाची, पण आता आहे का नाही ते अभ्यासक्रमात काय आपल्याला माहित नाही.
कोणी हरणी बिरणी बघले का नाही?
हा बाबा आहे का रातच्या पुस्तकामध्ये?
नाही नाही, मला तरी वाटतं नाही.
अरे कुठं बघतो आता एवढं टाइम कोण काय?
हा
सध्या पुस्तक वाचायला पण टाइम नाही राहिला.
टाइम नाही,
कधी वाचत होता तेव्हा वाचले नाही.
टाइम सगळा आता काय मोबाईल आलात, मोबाईलमध्ये टाइम जातो, पुस्तक वाचायला पण टाइम भेटत नाही. तिसऱ्या दुकानावाला आहे का? दोन दुकानं सोडल्यात, आता तिसऱ्या दुकानावाला आहे.
किती वाले?
नाही मोठीच पाहिजे त्याला, आज त्याला ठरवलंय मोठीच घ्यायची म्हणून घ्यायची.
बा टिका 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 टिका.
बस झाले, भेटली रे. अजून काय अन्नदान करणार आहे?
काय खाल बोला,
इकडे वडापाव म्हणे हे बघा,
काय घ्यायचे पटापट घ्या.
इकडे वडापाव म्हणे बघ काय करतो.
चिप्स पाहिजे का तिथे संड्याशी?
काय पण घे पटापट,
हा का भावे देतोय ना घ्यायला, काय हरकत आहे का?
काय पण घे जा.
वन साईड आहे बाई, काय करू?
वन साइड. अजय ऑफर ठेवली असती तर आता किती गर्दी असती. दिवाळी ऑफर काहीतरी पाहिजे होते ना, पण नाही ना ऑफर ठेवलीच नाही. या आता चालला हो तसाच, बोनस पण नाही दिला त्याही. कोणता किल्ला आहे? पद्मदुर्ग किल्ल्यावर आलोय आता. पण आता ट्रेकिंगला सुरुवात करतो आम्ही. <laughs> सगळ्यात मोठा किल्ला गेलाय गावात. तर मित्रांनो आहे पद्मदुर्ग किल्ला. चारा बाजून मस्त पाणी वगैरे दाखवलं होतं, एकदम भन्नाट बनवला होता. खूप मोठा म्हणजे गावातील सर्वात मोठा किल्ला होता तो. आणि होड्यातही मस्त बनवल्या होत्या. होड्या कसल्या बनवल्या होत्या त्या माहिती आहे का? तर होड्या बनवल्या होत्या नारळाच्या कवट्या. ते पिसाट असतात नाही का नारळाचे, काय बोलतात त्या माहीत नाही.
तर मित्रांनो, किल्ले पाहून आलो, आता भूक पण लागले, पण भाव्याने थोडी आपली सोय केली. थोडी म्हणजे बऱ्यापैकी काजू आणल्यात, बदामा आणल्यात, हे बघा. तर झाले आमची सोय तर केली भाव्याने. आता टॉपचा विषय म्हणजे काय, एक राय खारका घेऊन आली बघा. आता खारका आणली खाऊन खाऊन ही मावा खारका बाहेर निघला. टॉपचा विषय त्याने काजू, बदाम, खारका, दुसरा काय ते खजूर एवढा लावलाय, त्याच्यामुळे त्याचे व्हिडिओ पण व्हायरल झाले लागले आता. म्हणजे अख्खा पॉश का झाला. हा बघा ना, पॉश का आलाय अख्खा. ब्रँडेड ना, कामात त्याचा ब्रँडेड आहे ना. ना लगीन पण करायचे अंदाज त्याचा कोणी असेल तर कमेंट मध्ये सांगा. तर मित्रांनो, जसं मी पोहोचलोय, सर्व किल्ल्यांचे चेकिंग करून झालेत. खतरनाक किल्ले बनवलेत, 101 किल्ला आहे. सर्वांनी मोठे किल्ले बनवलेत. पाय कमीत कमी किती किल्ले आहेत आपलं?
30.
तर 30 किल्ले बनवलेले आहेत. ब्लॉग पण तुम्ही कंटिन्यू केला असेलच. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये जय शिवराय लिहायला पण विसरू नका. तर चला भेटूया अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये.